गावाच्या कडेला राहणारा गजानन नावाचा एक गरीब भक्त. घरात काहीच नव्हतं. छपरातून पावसाचे थेंब गळायचे, चुलीत जळायला लाकूड नसायचं आणि हाताला कामही मिळत नव्हतं. तरीही एक गोष्ट मात्र कधीच कमी नव्हती, स्वामी समर्थांवरील श्रद्धा. दर सकाळी तो पायदळ तीन किलोमीटर चालत स्वामींच्या मठात जायचा. हातात एकच फूल, मनात एकच प्रार्थना, स्वामी, मला काही नको, पण माझ्या घरात उपासमार नको. गावातील लोक त्याची थट्टा करायचे, अरे, देवाकडे काय मागतोस, पोट भरायला काम कर. पण गजानन हसत म्हणायचा, काम मी करीन, पण शक्ती स्वामी देतील. दर दिवस जिथून चमत्काराची सुरुवात झाली. एक दिवस गजानन मठात पोहोचला तेव्हा पुजारी म्हणाले, आज स्वामींच्या पादुकांना नवीन नवलकाठी तयार हवी, पण लाकूड नाही. गजानन म्हणाला, मी गरीब आहे, पण मेहनत करतो. मी जंगलातून लाकूड आणतो. तो दिवसभर जंगलातून लाकूड शोधत राहिला. परतीच्या वेळी पावसाळी वारा, वीज कडकडाट आणि जोरदार पाऊस सुरू झाला. दगडावरून पाय घसरला आणि तो खाली कोसळला. पाय सुजला, लाकूड खाली पडलं आणि तो तिथेच थरथरत बसला. त्याने आकाशाकडे पाहत शांतपणे म्हटलं, स्वामी, आज तुमचं कामही अधुरं राहिलं आणि माझंही. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि अचानक त्याला कोणीतरी जवळ येऊन बोलल्याचा भास झाला, भिऊ नको गजानना, आम्ही आहोत. क्षणभरात त्याला अंगात ताकद आली, जणू वेदना गायब झाल्या. त्याने लाकूड उचलला आणि घरी जाण्यासाठी चालू लागला. त्याला वाटलं कदाचित हे धैर्य त्याचं स्वतःचं आहे, पण खरी घटना पुढे होती. स्वर घराचा दरवाजा उघडता चमत्कार. घरी आल्यावर त्याला दाराबाहेर एक पिशवी दिसली. आत काय? तांदूळ, पीठ, डाळ, तेल आणि एक छोटा कागद. कागदावर फक्त एकच वाक्य, भक्ताची परीक्षा घेतो, पण उपासमार कधीच होऊ देत नाही. गजाननचे हात थरथरले. तो पिशवी घेऊन पळत मठात गेला. कोण देऊन गेलं? कोणी मदत केली? पुजाऱ्यांनी आश्चर्याने सांगितलं, आम्ही नाही दिलं, पण आज संध्याकाळी पादुकांजवळ कोणीतरी लाकूड ठेवून गेला आणि त्याच वेळी मठाच्या समोर सोन्याच्या प्रकाशासारखी आकृती दिसली म्हणतात गावकरी. गजानन मनोमन समजून गेला, स्वामी स्वतः मदतीला आले होते. द कथेचा संदेश: स्वामी भक्ताचे संकट दूर करतात. भुकेला अन्न, थकलेल्या मनाला बळ आणि श्रद्धेला उत्तर देतात. भक्ती कधीच वाया जात नाही. चमत्कार नेहमी मोठे नसतात, पण वेळेवर येतात.